मंडळी, आज आपण जांभळे लांब वांगे राहतात त्यांचं भरीत करणार आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो वांगे स्वच्छ धुवून कट करून घेतले. मी गोल चकत्यांसारखे कट करून घेतले. त्यासाठी मी कांदे, दोन कांदे, दोन टोमॅटो, लसूण सर्व घेतलं आहे साहित्य. आता मी कुकरमध्ये करणार आहे. त्याच्यासाठी मी कुकर गरम करून घेतला, जिरं तेल टाकून घेतलं, जिरे मोहरी तडतडली, त्याच्यात आपण कढीपत्त्याची दहा बारा पानं टाकून घ्यायचे. नंतर मी तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या त्या आपण टाकून घेते, त्या आपण परतून घ्यायच्या आहे. नंतर एक मोठा कांदा घेतला आहे, तो कट करून घेतलेला, तो टाकून घ्यायचा, परतून घ्यायचा. दोन टोमॅटो टाकून घ्यायचे व मीठ टाकून ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ टाकल्यामुळे टमा टोमॅटो लवकर शिजला जातो. नंतर मी त्याच्यात वांग्याचे कापं टाकून घेतले. दोन मिनटासाठी झाकण लावून घेतलं. नंतर मी याच्यात लसूण दहा बारा व त्याच्यात मी लाल चटणी टाकून हे कुटून घेतलं आहे आणि ते चटणी टाकून घेतली, हळद टाकून घेतली, मीठ आपण अगोदरच टाकलेलं होतं. नंतर मी त्याच वाटीने अर्धा वाटी पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थित हलवून घेतलं. कोथिंबीर टाकून घेतली आणि कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेतल्या. कुकर गार झाला आहे, पाहू शकता आपण झटपट असं वांग्याचं भरीत तयार आहे. घाई गडबडीत आपण हे पटकन करू शकतो. चवीला अप्रतिम अशी चव येते, नक्की करून पहा.